प्रभाकर रावांनी रस्त्याच्या कडेला एका वृद्ध स्त्रीला कचऱ्यातून अन्न उचलून खाताना पाहिलं. त्यांचं मन हेलावलं आणि ते तिला घरी घेऊन आले. त्यांनी सुनेला सांगितलं की हिला चांगलं जेवण दे, अंघोळ घाल आणि स्वच्छ कपडे दे. थोड्या वेळाने त्या वृद्ध स्त्रीने सांगितलं की तिची मुलं तिला सोडून इंग्लंडला गेली आहेत. प्रभाकर रावांनी तिला आपल्या घरी आसरा दिला. मात्र ही गोष्ट सुनेला अजिबात पटली नाही. तिने घरात गोंधळ घालायला सुरुवात केली आणि सासऱ्याबद्दल संशयास्पद आरोप केले. हे ऐकताच प्रभाकर रावांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी तिला जोरात सुनावलं. रात्री जेव्हा सुमित घरी आला तेव्हा सुनेने त्याच्याही मनात संशय भरला. रागाच्या भरात त्याने अर्ध्या रात्री वडिलांना आणि त्या वृद्ध स्त्रीला घराबाहेर काढलं. तो संतापाने म्हणाला की म्हातारपणी आमच्या प्रतिष्ठेला काळीमा फासायला निघाला आहात का? प्रभाकर राव आणि वृद्ध स्त्री रस्त्यावर बसून रात्र काढत होते. इकडे सुमित आणि माधुरी निर्धास्त झोपले होते. मात्र सकाळी उठताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यांच्या घराच्या दारावर. तुला लाज वाटत नाही स्वतःच्या वडिलांशी असं वागताना? सुमित अवाक झाला. तो अपराधी नजरेने खाली पाहत उभा राहिला. प्रभाकर राव रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाले, तू हे बोललास तरी कसं? असा विचार तरी कसा केलास? सुमित अडथळत बोलू लागला की बाबा, मी मी असं म्हणून नाही, ते माधुरीने. प्रभाकर रावांना समजलं होतं की त्यांच्या मुलाच्या मनात विष पेरण्याचं काम सुनेनेच केलं होतं. प्रभाकर राव संतापाने सुमितकडे पाहत म्हणाले की लाज वाटत नाही तुला स्वतःच्या बापाशी असं बोलताना? तुझ्या बायकोने तुला काही सांगितलं आणि तू ते ऐकलंस. माझं वय काय आहे माहिती आहे का तुला? सत्तरच्या पुढे गेलोय मी, अर्धे लाकडं स्मशानात पोचली आहेत आणि तू म्हणतोयस की मी लग्न करावं. ते पुढे म्हणाले की आज तू हे बोललास आणि मी ऐकलं, पण जर यापुढे पुन्हा तुझ्या तोंडात असे शब्द आले तर लक्षात ठेव, मी तुझ्या वयाचाही विचार करणार नाही, तसाच मारेन जसा लहानपणी मारायचो. चल निघ माझ्या खोलीतून आणि जा, तुझ्या बायकोचं डोकं ठिकाणावर आण. सुमित काही बोलू शकत नव्हता. तो तिथून गप्पच बाहेर निघून गेला. प्रभाकर रावांची पत्नी या जगात नव्हती. घरात फक्त मुलगा, सून आणि नातवंड होते. जेव्हा सुमितचं लग्न झालं तेव्हा माधुरीने वारंवार त्याच्यावर दबाव टाकला की तुझ्या वडिलांचं लग्न लावून दे, मला एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळता येणार नाही. पण सुमित तिला समजावत राहिला की बाबांना असं काही अजिबात आवडणार नाही. मात्र माधुरीला सासऱ्याची थोडीशीही जबाबदारी नको होती. त्यांना दोन वेळेचं जेवण देणंही तिला जड जाऊ लागलं. ती सतत कुरकुर करत, चेहऱ्यावर नाराजी आणत आणि चिडचिड करत घरकाम करत असे. खरं तर सुमितने घरातली सगळी जबाबदारी सांभाळण्यासाठी एक मदतनीस ठेवला होता. फक्त जेवण बनवणं आणि सासऱ्यांना वेळेवर विचारणं एवढंच काम माधुरीकडे होतं. पण तरीही तिला तेही नकोसं झालं होतं.
प्रभाकरराव फारसे नखरेबाज नव्हते, पण ते अत्यंत रागीट स्वभावाचे होते. घरामध्ये अजूनही त्यांचं म्हणणं मान्य केलं जात होतं आणि हीच गोष्ट माधुरीला खुपत होती. तिला या घरावर पूर्ण वर्चस्व हवं होतं. तिच्या मते या घरात फक्त तिचाच हुकूम चालला पाहिजे आणि मालकीनही तीच असावी. माधुरीच्या मैत्रिणी जेव्हा कधी तिला भेटायला यायच्या तेव्हा घरात मोठा गोंधळ माजायचा. प्रभाकरराव अत्यंत शिस्तप्रिय होते. रात्री दहा वाजता झोपायची त्यांची सवय होती, त्यामुळे उशिरा होणारा गोंधळ त्यांना अजिबात सहन होत नव्हता. एके रात्री ते झोपले असताना अचानक मुलांच्या ओरडण्याच्या आवाजाने त्यांची झोप उडाली. ते त्वरितच बाहेर आले. हॉलमध्ये पाहिलं तर माधुरीच्या दोन मैत्रिणी आल्या होत्या आणि त्यांची मुलं अगदीच बेशिस्त वागत होती. ती सोफ्यावर उड्या मारत होती, जोरजोरात आरडाओरडा करत होती. प्रभाकरराव संतापले आणि कडक आवाजात म्हणाले की बेटा, तुझी मुलं घरात असा गोंधळ घालत आहेत आणि तुला काहीच दिसत नाही का? त्यांना शांत बसायला शिकवलं नाहीस? यांना हे शिकवलं नाही का की इतरांच्या घरी गेल्यावर कसं वागायचं? काही संस्कार दिले आहेत का त्यांना? बघ, माझी नातवंड तरी अशी अजिबात वागत नाहीत. त्यांचा राग पाहून माधुरीच्या मैत्रिणीही गप्प बसल्या आणि घरात एकदम शांतता पसरली. माधुरीला त्या बोलण्याचा खूप राग आला आणि वाईटही वाटलं. तिची मैत्रीण तिच्याकडे पाहत म्हणाली की मी आता माझ्या घरी जाते. माधुरी तिला समजावत म्हणाली, अगं नको जाऊ ना, थांब, जेवून जा. पण ती ऐकायला तयार नव्हती. रागाने म्हणाली की तुझ्या सासऱ्यांनी माझा चांगलाच अपमान केला आहे. लहान मुलं आहेत, थोडा गोंधळ तर करणारच, त्यावर एवढं बोलण्याची गरज होती का? प्रत्येक पाहुण्याने त्यांच्याच नियमाप्रमाणे वागावं असं कुठे होतं? मी तर आता तुझ्या घरी परत कधीच येणार नाही. तुला भेटायचं असेल तर तू माझ्या घरी ये. माधुरीला तिच्या मैत्रिणीसमोर अपमान झाल्यासारखं वाटलं. ती मैत्रीण पुढे म्हणाली की मी तर सासू सासऱ्यांची जबाबदारी घेतलीच नाही. लग्न झाल्यावर थेट माझ्या नवऱ्याला सांगितलं की मला अशा घरात राहायचंच नाही. सुरुवातीला घरात सगळ्यांसोबत वाद झाले, पण मी ठाम राहिले. शेवटी वेगळे राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर माझं आयुष्य शांत झालं. मला कळत नाही तू तुझ्या सासऱ्यांना एवढं डोक्यावर का ठेवतेस? ते त्यांच्या खोलीत बसत नाहीत का? त्यांना दोन वेळेचं जेवण मिळतंय ना, मग झालं की. एवढा आरडाओरडा करण्याची काही गरज नव्हती. मैत्रिणीच्या बोलण्याने माधुरी अधिकच अस्वस्थ झाली. सुमित स्वतःच्या वडिलांविषयी एकही नकारात्मक शब्द ऐकू शकत नव्हता. माधुरीने हे तिच्या मैत्रिणीला सांगितलं तेव्हा ती म्हणाली की जर तू त्याच्याशी याबद्दल बोलली नाहीस तर तो तुझं कधीच ऐकणार नाही. एक काम कर, तुझ्या सासऱ्यांचं लग्न लावून दे. त्यांच्या आयुष्यात कोणीतरी असेल तर ती त्यांची काळजी घेईल. मग सुमितला सांग की तो तुला वेगळ्या घरात घेऊन जावा. माधुरीला हे बोलणं पटायला लागलं. तिने हळूहळू सुमितचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ज्या क्षणी सुमितने प्रभाकर रावांना ही गोष्ट सांगायला सुरुवात केली तेव्हा ते प्रचंड संतापले.
सुमित निराश होऊन तोंड गप्प करत परत आला. खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा माधुरी त्याचीच वाट पाहत होती. ती विचारू लागली, बाबांशी बोललास का? सुमितने तिच्याकडे रागीट नजरेने पाहिलं. मी तुला याबद्दल बोलायला मनाई केली होती, पण तुला तर बापासमोर माझा अपमान करायची हौसच आहे. बाबांनी मला इतकं ऐकवलंय की मी सांगूही शकत नाही. खबरदार जर पुन्हा या विषयावर काही बोललीस तर. तो पुढे म्हणाला की मी ऑफिसमधून थकून आलो आणि घरी आल्यावर तुझा हा वेडा हट्ट सुरूच असतो. आज तर मी माझ्या वडिलांसमोर स्वतःचाच अपमान करून घेतलाय. इतकं बोलून सुमितने उशी नीट केली आणि अंथरुणावर झोपला. माधुरीला खूप राग आला होता. नातवंडांचं त्यांच्या आजोबांवर खूप प्रेम होतं. प्रभाकरराव त्यांना जवळ बसवून सुंदर गोष्टी सांगत, चांगलं वागणं, नीट राहणं यासारख्या जीवनाच्या महत्वाच्या गोष्टी शिकवत. मुलंही अगदी लक्षपूर्वक त्यांचं बोलणं ऐकत. ते मुलांना शिकवत की बेटा, नीट बसायला हवं, लोकांच्या घरी कोणत्याही वस्तूंना हात लावायचा नाही, कुठेही गोंधळ घालायचा नाही. नातवंड त्यांच्या आजोबांचं एक एक शब्द मन लावून ऐकत. घरातलं वातावरणही खूप चांगलं होतं. आजोबांच्या खोलीतली छोटी मोठी कामं ती आनंदाने करायची. आजोबा आजोबा असं म्हणत त्यांना मिठी मारायची. त्यावेळी प्रभाकर रावांचा सगळा थकवा निघून जायचा. त्यांना वाटायचं की जणू मानसिक तणावही हलका झाला आहे. असेच दिवस जात होते. एके संध्याकाळी प्रभाकरराव बाहेर फेरफटका मारत होते तेव्हा त्यांना दिसलं की एक बाई फाटलेल्या कपड्यांमध्ये कचऱ्याच्या जवळ बसली होती. ती काहीतरी शोधत होती. दिसायला चांगल्या घरातली वाटत होती, पण कपड्यांची अवस्था खूप खराब होती. कुठे चिखल, कुठे घाण लागलेली होती. ती नक्की काय शोधत होती हे काही समजत नव्हतं. प्रभाकरराव हे सर्व पाहून खूप अस्वस्थ झाले. काही वेळ ते तिथेच उभे राहून त्या बाईकडे पाहत राहिले. शेवटी तिला कचऱ्यात काय शोधत आहे हे पाहण्यासाठी त्यांनी पुढे पाहिलं तर ते शिळ्या भाकरीचे तुकडे होते. ती ते तुकडे उचलून पदरामध्ये ठेवत होती. हे दृश्य पाहून प्रभाकररावांच्या मनाला खूप वेदना झाल्या. ते हळूहळू तिच्या जवळ गेले आणि प्रेमळ आवाजात म्हणाले की ताई, तुम्हाला काही हवं आहे का? तिने एक क्षण त्यांच्याकडे पाहिलं आणि काही न बोलता पुन्हा तिच्या कामात गुंतली. प्रभाकर रावांनी पुन्हा विचारलं, ताई, तुम्हाला भूक लागली आहे का? हे ऐकताच तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिने पटकन डोळे पुसले आणि हळूच म्हणाली, हो, मला भूक लागली आहे, पोट तरी भरायला हवं ना. हे ऐकून प्रभाकरराव म्हणाले, ताई, जर काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी चला. मी माझ्या सुनेला सांगतो, तुम्हाला ताजं अन्न मिळेल, पोटभर जेवा. त्यांचं हे बोलणं ऐकून ती बाई एकदम थांबली. कचऱ्यातून उठून उभी राहिली आणि म्हणाली की फक्त दोन भाकऱ्या खाईन मी. प्रभाकरराव हसत म्हणाले की हो, दोन नव्हे, जितक्या पाहिजे तितक्या खा.
त्या शब्दांनी तिला थोडा आधार मिळाला आणि ती त्यांच्यासोबत चालू लागली. प्रभाकरराव घरी पोहोचले आणि दरवाजा ठोठावला. दरवाजा माधुरीने उघडला. तिच्या नजरेसमोर अस्वच्छ, फाटके आणि मळलेले कपडे घातलेली ती बाई उभी होती. तिच्या कपड्यातून येणारा वास असह्य वाटत होता. हे पाहून माधुरीला धक्काच बसला. तिने त्या बाईकडे तिरस्काराने पाहिलं. प्रभाकरराव घरात आले आणि त्या बाईला प्रेमळ आवाजात म्हणाले की ताई, आत या. हे ऐकून माधुरी थोडीशी गोंधळली आणि विचारलं की बाबा, ही कोण आहे? प्रभाकरराव म्हणाले की माधुरी बेटा, ही ताई कचऱ्यातून अन्न शोधून खात होती. एक काम कर, तुझी एखादी साडी दे, जेणेकरून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालू शकेल आणि मग तिला ताजं जेवण बनवून दे. हे ऐकून माधुरीने नाराजीने चेहरा वाकडा केला, पण त्या क्षणी काही बोलण्याची हिंमत तिला झाली नाही. ती त्या बाईकडे पाहत म्हणाली, बाहेर बस, आणि स्वतःच्या खोलीत गेली. काही वेळाने तिने आपली जुनी साडी काढून बाहेर आणली आणि म्हणाली, तिकडे बाहेर बाथरूम आहे, आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. ती बाई आंघोळ करून आली आणि माधुरीने दिलेली साडी नेसली. आता ती खूपच नीटनेटकी आणि सुशोभित दिसत होती. प्रभाकरराव शांतपणे पाहत होते. माधुरीने तिला ताज्या भाकऱ्या आणि गरम जेवण वाढलं. ती जेवत होती जणू कित्येक दिवसांची उपाशीच होती. माधुरीने तिला चार भाकऱ्या वाढल्या आणि तिने त्या चारही सहज संपवल्या. हे पाहत प्रभाकरराव विचारात पडले की कुठूनही ती बाई भिकारी वाटत नव्हती किंवा अत्यंत गरीब घरातलीही वाटत नव्हती. जेवण झाल्यावर प्रभाकरराव म्हणाले, ताई, चहा पिणार का? ती बाई हसली आणि म्हणाली की तुमचे खूप खूप आभार, तुम्ही मला पोटभर जेवायला दिलं, एवढंच उपकार पुरेसे आहेत. तिच्या बोलण्यावरून असं वाटत होतं जणू ती एखाद्या सुशिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंबातील आहे. तिचं वय सुमारे साठ वर्षांचं किंवा त्याहून अधिक असावं. प्रभाकरराव विचारत म्हणाले की मला काही केल्या असं वाटत नाही की तुम्ही कोणत्याही साध्या परिस्थितीतील आहात. तुमचा चेहरा आणि बोलण्याची शैली पाहता तुम्ही एका चांगल्या कुटुंबात वाढलेले आहात. हे ऐकताच त्या बाईने डोळ्यातले अश्रू पुसले आणि हलक्या आवाजात म्हणाली की कोणतं चांगलं घर, कसली श्रीमंती. मीही कधी काळी एका सुखी कुटुंबाचा भाग होते. माझं लग्न झालं आणि मी हेच मानत राहिले की माझं सासर म्हणजेच माझं घर. परंतु माझी सासू नेहमीच हे सांगायची की हे घर फक्त तिचंच आहे. त्यामुळेच मला तिच्याच सारखं वागावं लागलं. तारुण्यात मी माझ्या सासू सासऱ्यांची मनापासून सेवा केली. त्यांच्या निधनानंतर माझा नवरा म्हणाला की हे घर माझं आहे. मीही मनापासून हे घर माझं मानलं, प्रेमाने सजवलं, माझ्या मुलांना वाढवलं, त्यांना शिक्षण दिलं, संस्कार केले. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी माझ्या सर्व इच्छा मनातच दडपल्या.
फक्त त्यांच्यासाठी झटत राहिले, त्याग करत राहिले. माझ्या कष्टांमुळे ते चांगल्या पदावर पोहोचले. माझी तीन मुलं आहेत. आज ते तिघही इंग्लंडला स्थायिक झाले आहेत. मला वाटलं होतं की आता तरी मी आयुष्य शांततेत आणि समाधानाने जगू शकेन. पण त्याच काळात माझ्या नवऱ्याचं निधन झालं आणि त्यानंतर मी पूर्णपणे एकटी पडले. माझी मुलं विदेशात होती, आपल्या कामात व्यस्त होती. मी माझ्या मोठ्या मुलासाठी माझ्या भाचीला निवडलं होतं. पण एका दिवशी त्याने फोनवर कळवलं की त्याने एका इंग्रज महिलेशी लग्न केलं आहे, कारण त्याला तिथलं ग्रीन कार्ड हवं होतं. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. मी त्याला समजावून सांगितलं की तो भारतात यावा आणि लग्न इथेच करावं. तुम्ही लोकांनी इतका पैसा कमवला आहे, मग आता परत या, असंही सांगितलं. पण त्यांनी परत येणं टाळलं आणि मी एकटी पडले. आनंदासाठी तडफडू लागले. तिन्ही मुलांनी परदेशातच लग्न केले. माझ्याजवळ फक्त त्यांच्या लग्नाचे फोटो आले. त्यानंतर त्यांच्या मुलांच्या जन्मानंतरचे फोटो यायचे. एवढंच नातं उरलं होतं माझ्या आणि माझ्या मुलांच्या मध्ये. त्यांच्यासाठी मी उन्हाळ्याची रखरख आणि हिवाळ्याची तीव्र थंडी सहन केली होती, पण त्यांच्या सुखात कधीच अडथळा येऊ दिला नाही. जेव्हा मला त्यांच्या सहवासाची गरज होती तेव्हा मात्र त्यांनी त्यांच्या इच्छेला महत्त्व दिलं, त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित केलं. तरीही त्यांनी मला दिलासा दिला की आम्ही लवकरच परत येतो. मी खूप आनंदित झाले. वाटलं की आता माझी प्रतीक्षा संपली, माझी मुलं माझ्यासोबत राहतील. पण असं काही झालं नाही. ते म्हणाले की आई, इतक्या मोठ्या घराचं तू काय करशील? आमच्या व्यवसायाला नुकसानीचा फटका बसतोय. तसंही हे घर आमचं आहे, पण आम्ही तुला एक छोटंसं घर घेऊन देतो. मी स्पष्ट नकार दिला. नाही, या घरात तुमच्या वडिलांच्या आठवणी आहेत. मी संपूर्ण आयुष्य याच घरासाठी समर्पित केलं आहे. हे माझं घर आहे. पण मुलं उत्तरली की हे घर आमच्या वडिलांना त्यांच्या वडिलांकडून मिळालं आहे. तुझं या घरावर काहीच हक्क नाही. आणि शेवटी माझ्या मुलाने जबरदस्तीने ते घर विकून टाकलं. मला हे सगळं सहन झालं नाही. मुलांनी मला एक छोटंसं एका खोलीचं घर घेऊन दिलं. ते इतकं लहान होतं की त्यातच किचन आणि इतर सगळं सामावलेलं होतं. त्या परिसराची स्थितीही फारशी चांगली नव्हती. खूप अस्वच्छ आणि अरुंद जागा होती. मोठ्या घरात राहण्याची सवय असल्याने त्या घरात मला गुदमरल्यासारखं वाटायचं. माझी मुलं सर्व पैसा घेऊन पुन्हा इंग्लंडला निघून गेली. त्यांनी मागे वळून मला विचारणं तर दूरच, पण महिन्याचा खर्च देणं देखील सोडून दिलं. कदाचित त्यांना आईपेक्षा पैसा महत्वाचा वाटला असावा आणि त्यांना तो मिळालाच होता. माझे सगळे दागिनेही ते घेऊन गेले आणि माझ्याजवळ काहीच शिल्लक राहिलं नाही. आता पुढे काय करायचं आणि पोट कसं भरायचं हाच मोठा प्रश्न होता.
मजबुरीने मला घराबाहेर पडावं लागलं. विचार केला की हे घर भाड्याने दिलं तर काही पैसे तरी मिळतील आणि त्यामुळे घर खर्च भागेल. पण नंतर समजलं की ते घर भाड्याचंच होतं आणि मुलांनी फक्त तीन महिन्यांचं भाडं भरलं होतं. हे ऐकून मी कोलमडून गेले. मी मुलांना वारंवार फोन केले, पण तिघांपैकी कोणाचाही फोन लागला नाही. त्यांना आता माझी गरज नव्हती, कारण त्यांना जे हवं होतं ते मिळालं होतं. त्यावेळी मी घराचं भाडं भरण्याच्या परिस्थितीत नव्हते, म्हणून मला ते घर सोडावं लागलं. रस्त्यावर राहण्याची वेळ आली. फुटपाथवर झोपताना मन अस्वस्थ व्हायचं, कारण मी आयुष्यभर सुखात राहिले होते. मुलांसाठी कितीही संकट सहन केली होती, पण फुटपाथवर झोपण्याचा अनुभव कधीच नव्हता. पण आता दुसरा पर्यायही नव्हता. कधी कोणी कपडे द्यायचं तर कधी कोणी खायला द्यायचं, पण बऱ्याचदा काहीच मिळायचं नाही. उपाशी पोटी दिवस काढावे लागायचे. कधी कधी कचऱ्यातून काहीतरी खाण्यासाठी शोधावं लागायचं. पण जेव्हापर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत जीवनाची गाडी चालवायचीच आहे. हे ऐकून प्रभाकर रावांच्या डोळ्यात पाणी आलं. तेही गहीवरून रडू लागले. मग ते म्हणाले की ताई, तू इथे माझ्या घरी राहू शकतेस. जेव्हापर्यंत तुला हवं असेल तेव्हापर्यंत राहा. तुला इथे जेवायला मिळेल आणि आवश्यक त्या सुविधा देखील मिळतील. ती म्हणाली की हे योग्य नाही, मी रस्त्यावरच राहून माझं आयुष्य काढेन. प्रभाकर राव म्हणाले की तू माझ्या बहिणीसारखी आहेस. तुझ्या दोन घासांमुळे मला कधीच काही कमी होणार नाही. शेवटी ती बिचारी तयार झाली. प्रभाकर रावांनी आपल्या सुनेला सांगितलं की हिला एका खोलीत राहू दे आणि जेवायला देत जा. हवं असल्यास घरातलं थोडंफार काम तिच्याकडून करून घे. हे ऐकून माधुरीच्या मनात चीड निर्माण झाली. ती मनाशीच म्हणाली, तसं तर हा म्हातारा दुसरं लग्न करायला तयार नाही, पण एका अनोळखी बाईला मात्र घरात ठेवायला सांगतोय. त्यावेळी ती काही बोलली नाही, पण त्या बाईला एक खोली देण्यात आली. ती घरकामात मदत करू लागली. भांडी घासायची, कपडे धुवायची. मात्र तिला जड कामाची सवय नव्हती. ती फक्त छोटे मोठे काम करत होती. हळूहळू माधुरीने सुमितचे कान भरायला सुरुवात केली. ती त्याला म्हणू लागली की तुझा बाबा सतत प्रतिष्ठेच्या गोष्टी करतो, म्हणतो की या वयात लग्न करणं योग्य नाही, पण आता मात्र स्वतःच एका बाईला घरात ठेवलं आहे. मी स्वतः अनेकदा तिला तुझ्या बाबांच्या खोलीतून रात्री उशिरा बाहेर पडताना पाहिलं आहे, तेही दोन तीन वाजता. हे ऐकून सुमित प्रचंड हैराण झाला. त्याला आपल्या वडिलांचा रागही येऊ लागला, मात्र तो काहीच बोलला नाही. दोन दिवसांनी प्रभाकरराव त्या बाईसाठी पाच सहा साड्या घेऊन आले आणि म्हणाले की या साड्या घे, तुझ्याजवळ नेसण्यासाठी कपडे नसतील ना. त्यांना हे पाहून खूप दुःख होत होतं की तरुण मुलांनी आपल्या सख्या आईला निराधार सोडून दिलं होतं. ती बिचारी कुठे राहणार? माधुरी मात्र सतत सुमितला सांगत होती की या बाईसोबत आपला काहीही संबंध नाही, मग तिला आपण आपल्या घरात का ठेवायचं?
सुमितलाही ही गोष्ट पटली. तोही या विचाराशी सहमत झाला की या बाईला आपल्या घरातून हाकलून द्यायला हवं. एके दिवशी प्रभाकरराव बाहेरून फेरफटका मारून घरी परतत असताना त्यांना घरातून जोरजोरात भांडणांचा आवाज आला. ते आत गेले तेव्हा माधुरी आणि सुमित त्या बाईशी वाद घालत होते. तुझ्यामुळे आमच्या आजूबाजूचे लोक आम्हाला वाईट साईट बोलत आहेत. ते म्हणतात की याचा म्हातारा बाप वेडा झालाय. या वयात घरात बाई आणून ठेवली आहे. कोणत्याही नात्याशिवाय एका बाईला घरी ठेवणं योग्य आहे का? हे ऐकून प्रभाकर रावांना खूप राग आला. ते संतापून म्हणाले की मी या बाईला माझी बहीण मानून इथे आणलं आहे. पण सुमित हे मान्य करायला तयारच नव्हता. तो ठामपणे म्हणाला की ही बाई इथे राहणार नाही, तिला घरातून बाहेर काढा, आमची खूप बदनामी होत आहे. प्रभाकर राव ठामपणे म्हणाले की मी हिला माझी बहीण मानतोय आणि ती याच घरात राहील. कोण म्हणताय वाईट साईट, त्याला माझ्या समोर उभं कर. खरं तर असं कोणीच बोललं नव्हतं. ही फक्त माधुरीने बनवलेली कहाणी होती जी तिने सुमितला सांगितली होती आणि सुमितही आपल्या बायकोची बाजू घेत होता. तो संतापून म्हणाला की बाबा, ही बाई इथे राहणार नाही, आम्हाला परिसरात बदनामी करायची नाही, हिला इथून बाहेर काढा. जेव्हा हिच्या स्वतःच्या मुलांनी तिला स्वीकारलं नाही, मग आपण तिचा का विचार करायचा? जसं ती आधी जगत होती तसंच आता जगू दे. प्रभाकर राव संतापून म्हणाले की हे माझं घर आहे, जर जास्त बोललास तर तुलाच मी घरातून बाहेर काढेन. माधुरीने तिथेच प्रतिवाद केला, असं कसं बाहेर काढणार? तसंही तुम्ही आता वयस्कर झाला आहात. कायदेशीर दृष्टिकोनातून पाहिलं तर सुमितलाच घरावर अधिकार आहे. त्यानंतर ती सुमितकडे वळून म्हणाली की किती दिवस तू तुझ्या बापाला घाबरत राहशील? स्वतःचा हक्क मिळवायला शिक. जर सहज मिळत नसेल तर लढून मिळवायला शिक. शिवाय आपण या बाईला आपल्या घरात ठेवायचं काही कारण नाही, हिला बाहेर हाकलून दे. प्रभाकर रावांनी त्या रडणाऱ्या बाईकडे पाहिलं आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाले की आधीच तिच्या मुलांनी हिला वाऱ्यावर सोडलं आणि आता तुम्हीही तिच्यावर अन्याय करताय, पण मी असं होऊ देणार नाही. पण सुमित संतापला आणि ठामपणे म्हणाला की ही बाई इथे राहणार नाही म्हणजे राहणार नाही. प्रभाकरराव ठामपणे म्हणाले की जर ही इथून गेली तर मी तुम्हा सगळ्यांना देखील घराबाहेर काढेन. पण प्रत्यक्षात ते स्वतःही थरथरत होते. रागाने तावा तावाने बोलत असले तरी त्यांच्या आवाजात तीव्र वेदना दडली होती. त्यांच्यात एवढी ताकद कुठे होती की तरुण मुलाला थोपवू शकते. सुमित तिरस्काराने म्हणाला की मला तर वाटतंय शेजाऱ्यांचं बोलणं अगदी खरं आहे. तुम्हीच या बाईला पाठिंबा देता, कारण तुमचं काहीतरी चाललंय, म्हणूनच तुम्ही हिला घरातून हाकलत नाही. हे ऐकताच प्रभाकर राव यांना संताप अनावर झाला. त्यांनी संतापाच्या भरात सुमितच्या गालावर जोरदार चापट मारली. आवाज घुमला. ते रागाने म्हणाले की तुला लाज वाटत नाही का? मी हिला माझी बहीण मानतो आणि तू कसलेही आरोप करत सुटलायस. कोण तुझ्या मनात विष पेरतय?
पण संतप्त सुमितने स्वतःच्या वडिलांवरच हात उचलला. त्याने त्यांच्या गालावर एक जोरदार थप्पड लगावली. हे पाहून ती महिला असहाय्यपणे रडू लागली. ती अश्रूंनी डोळे भरून म्हणाली की कृपया माझ्यासाठी भांडू नका, मी इथून निघून जाते. सुमित संतापून म्हणाला की ती एकटी जाणार नाही. प्रभाकरराव मुलाच्या वागण्याने हतबल झाले होते. पण सुमितने पुन्हा ठामपणे घोषणा केली की तुम्हीही तिच्यासोबत बाहेर जाणार. त्याने दोघांनाही ढकलत घराच्या बाहेर काढलं आणि दार जोरात बंद केलं. प्रभाकरराव तिथेच उभं राहून सुन्न झाले. त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांचा मुलगा असं काही करेल. अखेर ते तिथेच बसून रडू लागले. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जसे सुमित आणि माधुरी जागे झाले, त्यांना बाहेरून लोकांचा एकच आवाज ऐकू येऊ लागला. त्यांनी आश्चर्याने उठून दरवाजा उघडला तेव्हा शेजारचे लोक घरासमोर जमले होते. त्यांच्यासोबत प्रभाकरराव आणि ती बाई देखील उपस्थित होते. परिसरातील लोक सुमितला उद्देशून बोलू लागले की सुमित, आता तरी तू घराबाहेर निघ. आम्ही प्रभाकर रावांना वर्षानुवर्ष ओळखतो. ते अत्यंत दयाळू आणि मदतीसाठी नेहमी पुढे असणारे आहेत. त्यांनी कायमच लोकांचं भलं केलंय. तुला कदाचित माहिती नसेल, पण सत्य ऐकून घेतलंस तर तुला स्वतःलाच तोंड दाखवायला जागा उरणार नाही. खरं तर प्रभाकर राव यांना स्वतःचं मूल नाही हे आम्हा सगळ्यांना माहित आहे. तुला जेव्हा अनाथ आश्रमातून आणलं तेव्हा तू काही महिन्यांचाच होतास. त्यांनी तुला स्वतःच्या मुलासारखं वाढवलं, तुझं शिक्षण केलं, तुझं लग्न लावून दिलं. तुला त्यांनी कधीच परकं समजलं नाही. पण आज त्यांनाच तू घरातून हाकलून देतोयस. हे ऐकून सुमित सुन्न झाला. चल आता तू इथून निघ. तुला इथं राहण्याचा अधिकार नाही आणि नाही तुझ्या पत्नीला. लोकांचा रोष वाढत होता. कोणी पुढे येऊन म्हणालं की प्रभाकर रावांनी आम्हा सगळ्यांना कधीच सांगू दिलं नव्हतं की तू अनाथ आहेस. त्यांनी तुला स्वतःच्या मुलासारखं वाढवलं आणि आज तूच त्यांना बाहेर हाकलतोयस. हे ऐकून सुमित आणि माधुरीला जबरदस्त धक्का बसला. सुमित तर प्रभाकर रावांच्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हता. शेवटी परिसरातील लोकांनी दोघांनाही मुलांसह घराच्या बाहेर काढलं. प्रभाकर राव तिथेच उभं राहून निशब्दपणे अश्रू ढाळत होते. सुमित प्रभाकर रावांच्या पायाजवळ बसला आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी माफी मागू लागला. माधुरी देखील रडत होती. यापुढे आम्ही कधीही तुमच्याशी वाईट वागणार नाही, असे ती गहिवरून म्हणाली. प्रभाकर रावांनी त्यांच्याकडे शांत नजरेने पाहिलं आणि थोडा वेळ काहीच न बोलता राहिले. शेवटी ते शांत आवाजात म्हणाले की मी हे सत्य कायम माझ्या मनातच ठेवले होते. कधीही असा विचार केला नव्हता की सुमित हा अनाथ आहे. मी नेहमीच त्याला माझ्या स्वतःच्या मुलासारखं वाढवलं आणि त्याच्या भल्यासाठीच सर्व काही केलं. लोकांची मदत करायला मला आनंद वाटतो, पण या बाई संदर्भात तुमच्या मनात जो गैरसमज निर्माण झाला त्याने मला खूप दुःख झालं. मी फक्त एवढाच विचार केला की तिचं म्हातारपण चांगलं जावं, आजूबाजूच्या लोकांनीही तिला कधी संशयाने पाहिलं नाही, कारण त्यांना माझा स्वभाव चांगलाच ठाऊक आहे. पण तुम्ही मात्र त्याच गोष्टीला वेगळाच रंग दिला आणि अनावश्यक वाद निर्माण केला. इतकं बोलून प्रभाकरराव घरात निघून गेले. ती बाईही त्यांच्यासोबत राहिली, आता त्यांची बहीण म्हणून. सुमित आणि माधुरी मात्र या प्रसंगानंतर पूर्णपणे बदलले होते. त्यांच्या स्वभावातील उद्धटपणा संपला होता आणि ते पुन्हा नव्याने जगण्याचा प्रयत्न करत होते. मित्रांनो, ही कथा गैरसमज, कृतज्ञता आणि क्षमाशीलतेच्या संघर्षावर प्रकाश टाकते. ज्यांनी आपल्यासाठी आयुष्यभर त्याग केला त्यांच्या त्यागाची कदर करणे आवश्यक आहे. अपुऱ्या माहितीवरून कोणावरही शंका घेऊ नये आणि कोणत्याही निर्णयापूर्वी सत्य जाणून घ्यावे. तसेच माफ करणे ही मोठ्या मनाची निशाणी असली तरी नेहमीच माफी देणे योग्य ठरते का याचा विचार करावा.
तर मित्रांनो, कशी वाटली कथा ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.